जय श्रीराम. माझं नाव तेजस तुंगार आणि तुम्ही बघत आहात MAHA PRAPANCH. मित्रांनो, तुम्ही कधी लहान मुलांच्या गप्पा काळजीपूर्वक ऐकलेल्या आहेत का? लक्ष देऊन ऐकलेल्या आहेत का? अनेकदा लहान मुलं असं काहीतरी अचाट बोलून जातात ना की आपल्याला सुद्धा असं वाटतं की यार खरंच असं असू शकतं का, किंवा काय कल्पनाशक्ती येईल यार या पोरांची, चला हे आपल्या डोक्यात सुद्धा कधी असे विचार येत नाही. आता कधी कधी ही लहान मुलं अतिशयोक्ती सुद्धा करून टाकतात. जसं की एक विनोद होता बघा, की एक मुलगा होता, तो म्हणतो की माझे वडील इतके डेंजर आहेत की ते एका लाथानं डोंगर खाली पाडतात. त्याच्यानंतर दुसरा मुलगा म्हणतो, अरे हे तर काहीच नाही, माझे वडील इतके डेंजर आहेत की ते असे हातामध्ये नारळ ठेवतात आणि असा हात दाबतात, नारळाचे तुकडे होऊन जातात. तिसरा म्हणतो, अरे हे तर काहीच नाही, माझे डॅडी इतके डेंजर आहेत म्हणे, ते पळायला लागले की विमानाला सुद्धा मागं टाकतात. चौथा म्हणतो, अरे हे तर काहीच नाही, माझे डॅडी तर इतके डेंजर आहे, माझे बाबा तर इतके खतरनाक आहेत म्हणे की ते नदीत उडी मारतात, मग तलावात जातात, तलावातून विहिरीत जातात, मग विहिरीतून परत भुयारातून मग समुद्रात जातात आणि तिथे स्विमिंग करत बसतात, समुद्रातून परत मग ते नदीत येतात. दुसरा पोरगा विचारतो, अरे ते घरी येतात की नाही? म्हणजे येतात ना, आई जेव्हा नळ चालू करते तेव्हा नळातून टुपकन ते खाली पडतं. आता असल्या गोष्टींवर कोणी विश्वास ठेवेल का? नाही ठेवणार. पण आपण करमणूक म्हणून, मजा म्हणून पोरांच्या या असल्या गप्पा ऐकत असतो. मजा येते कधी कधी आपल्याला की अरे यार, एक ताणतणावाच्या आयुष्यामध्ये असा थोडासा टाइमपास हवा असतो माणसाला, नाही का? तर अशाच काहीशा टाइमपासच्या गोष्टी आपल्याकडची एक लाडकी लेक करते, की जी सतत आता इथून पुढे माझे बाबा माझे बाबा करत असते. म्हणजे गेल्या काही वर्षांपासून तर हे खूपच जास्त झालेलं आहे की माझ्या बाबांनी ह्याव केलं, माझ्या बाबांनी त्याव केलं, आमच्या बाबांनी गणपती आणला. गाणं खूप छान होतं, खूप छान होतं. आता ह्या गाण्याची पॅरोडी करावी वाटणार आहे आम्हाला. कदाचित यावर एक विडंबन गीत सुद्धा लवकरच येईल. आमच्या बाबांनी AI बनवला, आमच्या बाबांनी AI बनवला. लक्षात आलं असेल तुमच्या आम्ही कोणाबद्दल बोलत आहोत. Yes, correct, supriya sule आणि आदरणीय शरदचंद्र पवार. माझ्या बाबांनी AI ला भारतामध्ये चालना दिली असं सुप्रिया सुळे यांचं म्हणणं आहे. सॉरी, म्हणणं नाही आहे, हा त्यांचा दावा आहे. कारण सुप्रिया सुळे म्हणत कधीच नाही, सुप्रिया सुळे या नेहमी दावा करतात. तर सुप्रिया सुळे यांचा असा दावा आहे की शरदचंद्र पवार यांच्यामुळे देशामध्ये AI या टेक्नॉलॉजीला चालना मिळालेली आहे आणि आजच्या डेटमध्ये, आजच्या तारखेमध्ये भारतामध्ये जेवढा केवढा आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा वापर होतोय, AIचा वापर होतोय, हे केवळ शक्य झालेले आहे आदरणीय शरदचंद्र पवार यांच्यामुळे. यस, करेक्ट, क्या बात है.
सूर्य कुठून उगवला? पूर्वेकडून. कोणामुळे? <laughs> चंद्र कुठे मावळला? त्या दिशेला. ओके, कोणामुळे? वारा इकडून गेला, कोणामुळे? वारा तिकडून गेला, कोणामुळे? बाबा काय ऊर्जा आहे साहेबांची बाबा. हा? कुठलीही घटना घडली तरी त्याच्या मागे माझे बाबा आहेत. माझ्या बाबांमुळेच हे घडलेलं आहे. आज महाराष्ट्रामध्ये विधानसभेमध्ये जे सरकार पाशवी बहुमताने निवडून आलेले ते सुद्धा माझ्या बाबांमुळेच आलेले आहे. एवढंच फक्त या बोललेलं नाहीये, बाकी या सगळं बोललंय. खरं तर यांच्या बाबांमुळेच पाशवी मताचं महायुतीचं सरकार राज्याच्या सत्तेत बसलेलं आहे. आणि ही गोष्ट कदाचित सुप्रिया सुळे कधीच अमान्य करू शकणार नाहीत, मात्र त्या कबूल सुद्धा करणार नाहीत. कबूल इन the sense की याची कबुली त्या कधीच मीडिया समोर देणार नाही की हे जे काही घडलं ते माझ्या बाबांमुळे घडलेलं आहे. बरं, आता यांच्या बाबांमुळे artificial intelligence भारतामध्ये वाढला असं यांचं मत आहे. नेमकं यांनी त्या क्षेत्रामध्ये काय योगदान दिलेलं आहे हे मात्र यांनी अजिबातच सांगितलेलं नाही. तुम्हाला काही कल्पना आहे का यातली? माफ करा. आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा वापर करूनच सुप्रिया सुळे यांनी 10 एकर शेतामध्ये 100 करोड वांग्याचं पीक घेतलंय. विचार करण्यासारखा मुद्दा आहे. आर्टिलिजन्सचाच वापर करून, म्हणजे इंटेलिजन्सचाच वापर करून, आर्टिफिशियल इंटेलिजन्सचाच वापर करून लवासा सिटी बांधण्यात आली होती का? आर्टिफिशियल इंटेलिजन्सचाच वापर करून कर्मवीर भाऊराव यांची रयत शिक्षण संस्था स्वतःच्या नावावर करून घेण्यात आलेली आहे का? artificial intelligence म्हणजेच AIचा वापर करून अनेक सहकारी संस्था, साखर कारखाने, शिक्षण संस्था स्वतःच्या नावावर करून घेण्यात आलेल्या आहेत का? म्हणजे AIचा वापर बाबांनी केला. आता या सगळ्या घटना करत असताना बाबा कुठेच फ्रंटवर नव्हते, म्हणजे बाबा दिसत नव्हते. मग नक्कीच हे इंटेलिजन्सचं काम आहे. मग हे इंटेलिजन्स बाबांनी वापरलेलं आहे का? या बाबतीमध्ये काही बाबांची लेक खुलासा करणार आहे का? कुठलीही गोष्ट खरी किंवा कुठलीही गोष्ट घडली ती जर चांगली असेल तर लगेच त्याचं क्रेडिट घ्यायला पुढे पुढे पळ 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 करायची. आणि जर एखादी गोष्ट नकारात्मक असली किंवा त्यातून जर निगेटिव्ह पब्लिसिटी होणार असेल तर त्याचं खापर लगेच दुसऱ्यावर फोडायचं आणि काही घडलं की देवेंद्र फडणवीसांचा राजीनामा मागून घ्यायचा. म्हणजे आता कुंभमेळ्यामध्ये एक दुर्घटना घडलेली आहे, या दुर्घटनेवरून सुद्धा हे बेशरम लोक देवेंद्र फडणवीस यांचा राजीनामा मागायला कमी करणार नाही. आता जर यांना देवेंद्र फडणवीस यांचा राजीनामा घ्यायचा असेल तर त्यासाठी सुद्धा यांना आता आर्टिफिशियल इंटेलिजन्सच वापरावा लागणार आहे.
supriya sule यांचं मध्यंतरी म्हणणं असं होतं की मी जर राजकारणात आले नसते तर मी पुण्यामधल्या एखाद्या मोठ्या IT कंपनीमध्ये CEO या पदावर असते. यांना बिलिनियर आणि मिलिनियर यातला फरक कळत नाही, यामध्ये CEO झाल्या असत्या. artificial intelligence याचं स्पेलिंग सुद्धा यांना सांगता येऊ शकेल का नाही, थोडी गडबड आहे. कारण नेमकं artificial intelligence हा प्रकार काय आहे याच्या खोलामध्ये जाऊन आपल्याला बघावं लागतं की हे नेमकं काय प्रकरण आहे. नुसतं AI chatbot म्हटल्यानंतर प्रश्न संपत नसतो. चीननं एक AI बोट चॅटची चिप बाजारात आणलेली आहे, ज्यामुळे अमेरिकेचं आणि donald trumpचं 43 लाख करोड रुपयांचं नुकसान झालेलं आहे. 2 दिवसांपूर्वीचीच वर्तमानपत्रातली बातमी आहे. आता donald trump आणि अमेरिकेचं AIचं म्हणजे artificial intelligenceचं हे जे 43 लाख कोटी रुपयांचं नुकसान झालेलं आहे, हे सुद्धा बाबांमुळेच झालेलं आहे का? हो, कारण भारतामध्ये artificial intelligence जोमाने वाढतोय, जोराने वाढतोय, ज्याचं श्रेय लेकीनं बाबांना दिलेलंच आहे. तर मग आता अमेरिकेला जो काही झटका बसलेला आहे AIचा चीनमुळे, तो बाबांनीच दिलेला आहे का दणका? हा सुद्धा एक तपासाचा विषय असू शकतो. supriya sule यांचं हे नेहमीच आहे की कुठलीही गोष्ट घडली की त्याचा संबंध लगेच पवारांशी जोडून टाकायचा आणि पवार कसे मोठे, पवार कसे महान हे सांगत सुटायचं. आपल्याकडचे चहा बिस्किट पत्रकार तर याच गोष्टीसाठी टपलेले असतात की कधी एकदा पवारांच्या बाबतीतली एखादी बातमी आम्हाला सांगायला मिळते आणि कधी एकदा पवारांनी चघळलेले मटणाचे तुकडे आपल्या ताटात पडतात. ही गोष्ट ऐकायला अत्यंत वाईट आहे, घाणेरडी आहे, वाटली असेल कदाचित अनेक पत्रकारांना, पण हे सत्य आहे. गेल्या 60 वर्षांपासून आपल्याकडचा पत्रकार हेच करत आलेला आहे. कुठलीही घटना घडो त्याच्यामध्ये पवारांचा हात असू शकतो, पवारांचा पाय असू शकतो, पवारांचं हे असू शकतं, पवारांचं ते असू शकतं. कशाला पाहिजे प्रत्येक गोष्टीमध्ये पवार तुम्हाला? ज्या पवारांनी आजपर्यंत कधी बेरजेचं राजकारणच केलं नाही, ज्या माणसानं आजपर्यंत फक्त आणि फक्त वजाबाकीचंच राजकारण केलेलं आहे, त्या माणसाचा एखाद्या सकारात्मक गोष्टीमध्ये हात किंवा पाय असू शकतो असं मानण्याचं कारणच काय? आणि हे जर इतके खरंच हुशार होते तर मग स्वतः जेव्हा कृषी मंत्री होते तेव्हा देशाच्या भांडारमध्ये हजारो लाखो टन गहू सडत का पडलेला होता? याचा खुलासा नंतर झालेला आहे मित्रांनो, कारण हा सडलेला गहू नंतर वायनरीजला देण्यात आला, डिस्टिलरीज कंपन्या ज्या आहेत त्यांना देण्यात आला. विजय मल्ल्याने आपल्या डिस्टिलरी कंपनीसाठी हा सडलेला गहू कवडी मोल भावानं विकत घेतला, त्याच्यापासून दारू बनवली आणि ती दारू या देशामध्ये विदेशामध्ये विकलेली आहे. त्याला हा गहू विकता यावा म्हणून यांनी मुद्दाम तो गहू सरकारी भांडारांमध्ये सडवला.
खोटं वाटत असेल तर याचे डॉक्युमेंट्स आम्ही सादर करायला तयार आहोत. ही यांची आजपर्यंत राजकारण करण्याची पद्धत ही म्हणजे फक्त पवार म्हणूनच नव्हे, यामध्ये ती नालायक काँग्रेस सुद्धा तितकीच जबाबदार आहे. किंबहुना हे षडयंत्रच काँग्रेसचं आहे असं म्हणायला सुद्धा हरकत नाही. कारण काहीही जरी झालं तरी जेव्हा पवार काँग्रेसच्या कार्यकाळामध्ये सत्तेत होते, मंत्रिपदांवर होते, तेव्हा सगळ्याच पॉवर काही पवारांकडे अजिबातच नव्हत्या, त्या राजीव गांधींकडे होत्या आणि त्याच्यानंतर त्या पॉवर शिफ्ट झाल्या त्या सोनिया गांधींकडे झाल्या. ज्या सोनिया गांधींनी आपल्या कार्यकाळामध्ये पंतप्रधानांना सुद्धा बोलू दिलेलं नाहीये, तेव्हा त्या त्यांच्या मंत्र्यांना बोलू देतील अशी अपेक्षा आहे किंवा त्यांचे मंत्री त्यांना न विचारता एखादा डिसिजन घेत असतील असं तुम्हाला वाटतं? दूधखुळे आहात साहेब. सगळीच पापं काही पवारांच्या माथ्यावर आम्हाला मारायची नाहीयेत किंवा पवारच सगळ्या गोष्टींना जबाबदार आहेत असं आमचं म्हणणं अजिबातच नाहीये, पण काही गोष्टींसाठी तर पवार जबाबदार आहेत ना. मग कशासाठी पवारांचं एवढं महिमा मंडन करत बसायचं? तर साधी गोष्ट आहे, पत्रकारांना 10% मधून फ्लॅट्स हवे आहेत, गाड्या हव्या आहेत, यांना यांची घरं भरायची, पोटार्थी आहेत बिचारे, म्हणून हे महिमा मंडन आहे. आणि supriya sule या तर त्यांच्या कन्या आहेत, त्यांचं तर आद्य कर्तव्य आहे वडिलांची तारीफ करणं, वडिलांची स्तुती करणं. कारण ते जर केलं नाही तर मग पुढं तर सगळी बोंबच आहे. लोक आजच उघड उघड बोलायला लागलेले आहेत की पवार साहेबांच्या नंतर supriya sule याचे हाल होणार आहेत. जे जर टिकवायचं असेल पुढचं साम्राज्य तर आजच काहीतरी खेळी करावी लागणार आहे. आणि ही खेळी म्हणजे काय आहे की इथून पुढे सतत ज्याप्रमाणे उद्धव ठाकरे आपल्या वडिलांचं नाव वापरून सहानुभूती मिळवत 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 इथपर्यंत पोहोचले, तसे आता इथून पुढे आपल्या वडिलांचं नाव वापरून सहानुभूती मिळवत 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 राजकारणामध्ये तरत राहायचं. राजकारणामध्ये जेवढं जमेल जेवढं झेपेल तेवढं करत राहायचं, हे supriya sule यांचं ध्येय आहे आणि याची पायाभरणी आता चालू झालेली आहे. त्यामुळे जगामध्ये असो, देशामध्ये असो, राज्यामध्ये असो, कुठलीही घटना घडली की त्याचा लगेच संबंध sharad pawar यांच्याशी लावून टाकायचा, मोकळं व्हायचं, क्रेडिट sharad pawar यांना देऊन टाकायचं आणि माझे बाबा किती ग्रेट आहेत हे दाखवायचं. म्हणजे मग इथून पुढे प्रत्येक वेळी बघा, हे माझ्या बाबांनी केलं होतं बरं का, हे माझ्या बाबांनी केलं होतं बरं का, म्हणजे ते तसंच की माझे बाबा इतके सुंदर स्विमर आहेत की ते स्विमिंग पूलमध्ये डाईव्ह करतात, मग तळ्यातून निघतात, मग विहिरीत जातात, मग भुयारी मार्गामार्गे समुद्रात जातात, मग समुद्रातून नदीत घुसतात आणि ह्या गोष्टीला 1-2 वर्ष निघून जातात. मग आईला आठवण येते की आपला नवरा कुठेतरी गेलाय पोहायला, तो घरी आला पाहिजे, मुलाची शाळेची फीस भरायची आहे. मग आई काय करते, नळ चालू करते आणि त्या नळातून टपकन माझे बाबा बाहेर खाली पडतात, येतात, शाळेमध्ये जातात, माझ्या शाळेची फी भरतात आणि परत स्विमिंग पूलमध्ये उडी मारायला निघून जातात. त्या पोरानं जशी कथा सांगितली ना, तशा सुरस कथा इथून पुढे आपल्याला पवारांच्या बाबतीमध्ये ऐकायच्या आहे. त्याही सुप्रिया सुळेच सांगणार, जशी की ही कथा करायला सुरुवात केलेली आहे की माझ्या बाबांनी AI रचला, माझ्या बाबांनी AI वाढवला.
मित्रांनो, तुम्हाला खरंच वाटतं का की भारतामध्ये artificial intelligence ही टेक्नॉलॉजी ज्या झपाट्यानं वाढत चाललेली आहे त्यामध्ये शरदचंद्र पवार यांचा काही हात, पाय, शेपूट, डोक्याचा केस किंवा हाताचं नख वगैरे काही सामील असू शकतं? या बाबतीत तुमचं काय मत आहे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. मित्रांनो, या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये प्रभू श्रीरामांच्या मूळ पवित्र राम भजनाच्या व्हिडिओची लिंक दिलेली आहे. लिंकला क्लिक करा, प्रभू श्रीरामाचं मूळ पवित्र राम भजनच ऐका. पुढच्या पिढीला सुद्धा तेच राम भजन ऐकवा, ही नम्र विनंती आहे. हिंदू प्रपंच आणि महाप्रपंच या दोन्ही यूट्यूब चॅनल्सला नक्की सबस्क्राईब करा. वेळोवेळी जर या व्हिडिओजचा आनंद घ्यायचा असेल तर बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा. महाप्रपंच या यूट्यूब चॅनलची केवळ 89 रुपयांपासून सुरू होणारी मेंबरशिप आवर्जून घ्या, जेणेकरून आपल्याला आपल्याच प्रपंच परिवारातील तमाम रामभक्त हिंदू माता बंधू भगिनी यांच्यासाठी अर्थार्जनाच्या रोजगाराच्या ज्या नव्या संकल्पना, नव्या योजना राबवायच्या आहेत, धडाडीने राबवायच्या आहेत, त्याच्यासाठी तुमचं आर्थिक पाठबळ सहाय्य आम्हाला निश्चितच या माध्यमातून मिळेल. प्रपंच परिवाराच्या सदस्य नोंदवण्याची आणि सदस्यत्वाची संघटक नेमण्याची जी आपली प्रोसिजर आहे ती आपण लवकरच स्टार्ट करत आहोत. त्याचे डिटेल्स तुमच्यापर्यंत लवकरच पोहोचते. त्या डिटेल्ससाठी महाप्रपंच आणि हिंदू प्रपंच दोन्ही यूट्यूब चॅनलवरचे व्हिडिओज रेग्युलरली बघत चला. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमधून कळवायला अजिबात विसरू नका. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघत असतो, तेव्हा पटापट कमेंट्स करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत राहा महाप्रपंच. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत राहा महाप्रपंच. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, भारत माता की जय, जय श्रीराम.